पूर्ण सगळे नुसते चेअर बसले नाही. प्रभाकर दादा नमस्कार. कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण? हो, झालं माझं जेवण. तुमचं झालं? आदरणीय मनीषा ताई नमस्कार. झालं का जेवण ताईसाहेब आपलं? हो, आत्ताच झालं. तुमचं झालं का दादा? प्रभाकर दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार. तुमचं झालं दादा जेवण? प्रफुल्ल दादा, आदरणीय मनीषा ताई नमस्कार आणि शुभरात्री. नमस्कार दादा आणि शुभरात्री. कसे तुम्ही? जेवण झालं का? आणि आणलं का पोरींसाठी औषध आणलं का? आदरणीय प्रभाकर दादा नमस्कार आणि शुभरात्री. प्रभाकर दादा, ताई एक नंबर कमेंट आणि एक नंबर लाईक डन. धन्यवाद प्रभाकर दादा. प्रफुल्ल दादा, एक नंबर लाईक डन.
धन्यवाद प्रभाकर दादा, प्रफुल्ल दादा सॉरी. आदरणीय भाऊजी नमस्कार आपणाला. झाले का प्रभाकर दादा, जेवण झालं तुमचं? हो भाऊजी, माझं आहे एक नंबर लाईक. <laughs> प्रभाकर दादा, जेवण झालं तुमचं? लाईव्ह दादा एक नंबर लाईक. असू द्या, तुम्ही पण तेव्हाच केलं असेल, त्यांनी पण तेव्हाच केलं असेल. <laughs> तुमचं दोन नंबर आहे हो. <laughs> प्र प्रफुल्ल दादा म्हणते हो ताई, आमचं जेवण झालं, तुमचं झालं का? हो, माझं पण झालं दादा, आत्ताच झालं माझं पण आणि लाईव्ह सुरू केले मी. <laughs> प्रभाकर दादा म्हणतात नाही मी केलंय. <laughs> प्रभाकर दादा, जेवण केलं का तुम्ही? आणि तिकडे थंडी आहे का जुन्नरला? प्रॉपर जुन्नरला राहता तुम्ही? चला छापाकटा करा आता. प्रफुल्ल दादा, पत्नी आप बहुत भोले हैं, आपको कोई भी बेवकूफ़ बना देता है. पति, शुरुआत तो तुम्हारे बाप ने की थी. <laughs> हो ना. छान छान जोक आहे, खूप मस्त मस्त.
तुम बोला प्रफुल्ल दादा. हो चालते दादा, करा छापा काटा. आणि प्रभाकर दादा, मेरे हस्बैंड ने फेसबुक पर पोस्ट किया, पंक्षी बन के उड़ता फिरूं मत मस्त गगन में, मैंने भी कमेंट कर दिया, धरती छूते ही धनिया ले आना अपने भवन में, वरना एक भी बाल नहीं बचेंगे तुम्हारे चमन में. <laughs> अरे देवा, कुठे गेलेत भाऊजी? प्रभाकर दादा म्हणताय कुठे गेले भाऊजी? प्रफुल्ल दादा बोला. प्रभाकर दादा विचारताय तुम्हाला. प्रफुल्ल दादा, पत्नी ने सुबह सुबह पति को उठाना. पत्नी, सुनो जी, मैंने सपना देखा कि आप मेरे लिए हीरो का हार लेकर आए हैं. पति, फिर से एक बार सो जाओ और अब सपने में ही हार पहन भी ली. आणि प्रफुल्ल दादा म्हणताय बोला दादा. करा चला लगेच. करा लगेच छापा काटा. प्रफुल्ल दादा म्हणतात करा करा तुम्हीच करा. प्रफुल्ल दादा म्हणतात करा करा तुम्हीच करा. प्रभाकर दादा जेवण केलं की नाही अजून?
प्रफुल्ल दादा, पति पत्नी से, जरा पानी पिला दो. पत्नी, क्या हुआ, प्यास लगी है? पति गुस्से से, नहीं, गला चेक करना है कि कहीं से लीक तो नहीं है. <laughs> घशात पाणी ओतून चेक करायचंय कुठं फाटलाय गळा. मस्त मस्त जोक आहेत. प्रफुल्ल दादा supporting comment, thank you Praful दादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा बरं. कोण बसलेलं आहे वरती? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद प्रभाकर दादा. सड़क कितनी भी साफ हो, धूल तो हो ही जाती है. इंसान कितना भी अच्छा हो तो भूल तो हो ही जाती है. आणि प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद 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 प्रफुल्ल दादा, आभारी आहे मी. काय जेवण केलं आज? आणि प्रभाकर दादा म्हणताय, उद्दिष्ट कितीही मोठं असलं तरी ते साध्य होतं जेव्हा मनात श्रद्धा आणि हातात प्रामाणिक कर्ज असतं. शुभ सकाळ सर्वांना. बरोबर प्रफुल्ल दादा, supporting comment, supporting comment, supporting comment, supporting comment, thank you. Chetan दादा welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आयुष्यात कधी कोणाला दोष देऊ नका, कारण चांगली माणसं आनंद देऊन जातील, वाईट माणसं अनुभव देऊन जातील आणि मतलबी माणसं धडा शिकवून जातील आणि आवडती माणसं आठवण देऊन जातील. बरोबर आहे. जेवण झालं दादा तुमचं? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
जेवण झालं? प्रफुल्ल दादा म्हणता, आदरणीय बाजीराव दादा नमस्कार आणि शुभरात्री. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? जेवण झालं सगळ्यांचं? प्रफुल्ल दादा म्हणते, आदरणीय बाजीराव दादा नमस्कार आणि शुभरात्री. प्रभाकर दादा म्हणताय, माणसाला फुलासारखं जगावं, कोणी किती तोडलं तरी उमललं उमलणं नाही सोडावं. बरोबर. प्रफुल्ल दादा, औरतें बहुत चालाक होती है जा रही है. कल मैंने अपनी साली से मजाक में कहा, साली तो आधी घर वाली होती है, आप कमबख्त आधी सैलरी मांग रही है, ऐसा कोई करता है क्या? <laughs> हा, कशाला सांगितलं मग तुम्ही साली आधी घरवाली? <laughs> हो ना. प्रभाकर दादा, खामोश बैठे तो लोग कहते हैं उदासी अच्छी नहीं, जरा सा हंस ले तो मुस्कुराए की जगह वजह पूछ लेते हैं.
चेतन दादा म्हणताय, वाह वाह उस्ताद, क्या बात है. हम तो खड़े थे अंधेरे में, आपकी शायरी देखकर अंधेरे से सूरज का साथ है. अंधेरे में सूरज का साथ है. वा वा. तुमची पण छान कमेंट आहे दादा. चेतन दादा, दुसऱ्यांचं ऐकून तिसऱ्याबद्दल मत वाईट करून घेणे म्हणजे आपली अक्कल गहाण ठेवून दुसऱ्याचं मत विकत घेण्यासारखं आहे, हो ना? हो. आणि चेतन दादा, शब्दांची रेंज चांगली असेल तर माणसाचं नेटवर्क कधी तुटत नाही. बरोबर. आणि प्रभाकर दादा, कहने वालों वालों का कुछ नहीं जाता, सहने वालों का कमाल करते हैं. कौन ढूंढे जना जवाब, दर्द के लोग तो बस सवाल करते हैं. प्रभाकर दादा, सड़क कितनी भी साफ हो, धूल तो होती ही है. इंसान कितना भी अच्छा हो, भूल तो होती हो जाती है. चेतन दादा, काही नाते शब्दांशिवाय जगतात, फक्त मनाने समजतात. अंतर वाढलं तरी भावना कमी होत नाहीत, कारण खरी साथ अंतराने नाही तर भावना देतात. हो, बरोबर. आणि चेतन दादा, काही शब्द नकळत कानावर पडतात, ते दूर असूनही उगाच जवळ वाटतात. खरं तर मैत्रीचे नाते अशीच असतात, आयुष्यात येतात आणि आयुष्यच बनून जातात. प्रफुल्ल दादा, टीचर पप्पू, तुम कॉलेज किस लिए आते हो? पप्पू, विद्या पाने के लिए. टीचर, तो अब सो क्यों रहे हो? पप्पू, क्योंकि आज विद्या नहीं आ रही है. <laughs> प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट. आणि चेतन दादा म्हणताय, स्वतःपेक्षा जास्त कोणावर सांगा हे प्रेम कोण करते? उचकी लागताच त्या क्षणी आई लेकराला फोन करते. बरोबर, आईसारखं प्रेम कोणीच करू शकत नाही या जगात. चेतन दादा, एकच दादा अजित दादा आणि एकच ताई रानू मंडल ताई, बाकी कोणीच उधार नाही. प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट. प्रभाकर दादा, बीते समय के लिए मत रोइए, वो चला गया है और भविष्य की चिंता करना छोड़ो क्योंकि वो अपनी आया ही नहीं है. वर्तमान से जियो, इसे अंदर इसे सुंदर बनाओ. प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट. चेतन दादा, घ्यावी हिंमत स्वतःची स्वतःला नसतो सारथी, श्याम सदा जिंकवी लंका एकट्याने नसतो सोबती. राम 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 सदा. प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट सपोर्टिंग कमेंट. चेतन दादा, एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एका मिनिटात विचार करून घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. बरोबर. प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट. चेतन दादा म्हणताय, रुबाब हा विकत घेता येत नाही, तो दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. चेतन दादा, एखाद्या अतिशहाण्याचं उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलेलं चांगलं. हो, बरोबर आहे दादा. आणि प्रफुल्ल दादा सपोर्टिंग कमेंट. काहीतरी सावली आशेची समजावी, कुठेही माईची हाक ऐकू यावी, मागे वळून पाहावे तर आई तू उभी दिसावी. खरं खरं खूप छान कमेंट. आणि चेतन दादा म्हणतात, सुखात देव लक्षात आला ना तर दुःखात त्याला बोलवावे लागत नाही. श्री स्वामी समर्थ. आणि चेतन दादा म्हणतात, शब्दात गोडवा असला की की आयुष्यातील कडवटपणा कमी होतो. आणि चेतन दादा, काही नात्यांना आवाज लागत नाही, कुणाची भाषा पुरेशी असते. चेतन दादा, जिथं समजून घेतलं जातं तिथं सांभाळून पण घेतलं जातं. हो, ते तर आहे, एकदम बरोबर. आणि प्रभाकर दादा, माहेरचे माणसं आयुष्यभर पुरत नाही आणि सासरची माणसं सासरची माणसं आयुष्य संपत आलं तरी सुनेला कधीच आपलं म्हणत नाही. प्रभाकर दादा, न लग्नानंतर नात्यामध्ये विश्वासाला तडा गेला की त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. पुरुष असो किंवा स्त्री, चुकीची कृती घडा कृती घराकरचं आयुष्य आयुष्य बिघडवते. प्रभाकर दादा, खोटं बोललं की पाप लागतं आणि खरं बोललं की आग लागते. काय बरोबर ना? बरोबर, एकदम बरोबर. सॉरी.
चला, बंद करू का मी लाईव्ह? दादा, बंद करू?